शेतकऱ्यांच्या सिंचनासाठी दिवसा अखंडित आणि भरवशाचा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट ओ राबवण्यात येते. योजनेचे छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्याभरात पाच सौर प्रकल्प कार्यान्वित करण्यात आले आहेत.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन आणि जालना जिल्ह्यातील तीन प्रकल्पांचा यामध्ये समावेश आहे. या योजनेत छत्रपती संभाजीनगर परिमंडळात आतापर्यंत पंधरा सौर प्रकल्प कार्यान्वित झाले आहेत. त्यातून बावीस हजार सातशे चाळीस कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा केला जातोय. मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने अतिरिक्त मुख्य सचिव आभास शुक्ला आणि महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो राबवण्यात येत आहे. एकूण सोळा हजार मेगावॅट क्षमतेचे सर्व प्रकल्प मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होऊन राज्यात शेतीसाठी पूर्णपणे सौर ऊर्जेवर निर्माण झालेल्या विजेचा पुरवठा होईल, असं देखील त्यांनी यावेळी सांगितलंय.